नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो चला आज मी तुम्हाला काय दाखवत आहे बघा. चला आज आपण ही खुरसणीची चटणी बनवणार आहे. ही बारीक अशी काळ्या कलरची खुरसणी आहे. आज हिची खुरसणीची चटणी बनवणार आहे, कारण ही आरोग्याला खूप चांगली असते, केस वाढण्यासाठी, त्वचासाठी खूप चांगली असते. तर आज आपण डायबिटीससाठी, आजारांसाठी खूप चांगली असते. तर आज आपण हिची चटणी बनवणार आहे. तर ती कशी बनवता काय ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, त्याच्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे चटणी बनवण्यासाठी. हा लसण घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तर आता सर्वात प्रथम आपण ही खुरासणी खुरासणी ही बघा अशा कलरची, काळ्या कलरची खुरासणी असते. तर आता ही खुरासणी आपण सर्वात प्रथम भाजून घेणार आहोत तव्यावर, मंद आचरणावर भाजून घेणार आहोत. तर आता ही पहा आपण चांगली अशी हलवत राहायची आणि मंद याच्यावर भाजायची, नाहीतर जळ्यावर ती कडसर कडू कडू लागते. अशी मस्त भाजायची, खरपूस अशी भाजून घ्यायची. हे बघा अशी हे ख-, खुरासणी कशी असते, खुरासणीची चटणी हिला किराळ बी म्हणतात, म्हणजे खुरासणी बी म्हणतात आणि किराळ बी म्हणतात. किराळ म्हणजे वे वे दोन नाव आहे याला. तर कोणी म्हणते कराळ्याची चटणी करा बाई, किराळ्याची करा, कराळ्याची करा, असं काहीतरी नाव आहे कवरून. पण मग आम्ही गावाकडे बी याला खुरसणी म्हणायचो आणि खुरसणीच म्हणते मी याला. तर आज तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला जवची चटणी दाखवली, आज तुम्हाला खुरसण्याची चटणी दाखवते. कारण कसं पावसाळ्यामध्ये अशा चटण्या आपण तयार करून ठेवायच्या, बरणीत भरून ठेवायच्या, कारण घाई गडबडीत आपण कधी बी ह्या डब्याला बी नेऊ शकतो, खाऊ शकतो पटकन घेऊन, आणि टिकाऊ राहतात. ही कमीत कमी जर आपण चांगली मस्त करून ठेवली, अशी चांगली अशी तुम्ही बघा मी कशी करते अशी बघून घ्या, आणि चांगली अशी केलिंग करून ठेवली बरणीत भरून तर ही चांगली पंधरा दिवस बी टिकल. पण तिला पाण्याचा हात बिलकुल लावायचा नाही, पाण्याच्या हाताने ती टिकत नाही, म्हणजे कारण खराब होते. ना पाण्याचा हात लावता अशी कोरडी मस्त ठेवायची. तर आता बघा हे आपलं, अ, के-, खुरसणी अशी भाजली आहे मंद आचरणावर मस्त, कारण लय काळी केली ना, एक तर ती काळा कलर काळी केल्यावर चटणी कडसर लागेल. तर आता आपण ही काढून घेऊया.
हे बघा, अशी काढून घेऊ. खरपूस अशी चटणी, आरोग्याला लागणाऱ्या अशा चटण्या बनवून ठेवायच्या पावसाळ्यामध्ये, त्या खायला जमतात. कधी भाजीला असतं नसतं, लाईट आहे नाही आहे, पाव पाऊस असतो, तर पावसाळ्यामध्ये काय भाजीला करायचा प्रश्न पडतो. तर मग पटकन अशी चटणी आपण ही घेऊ शकतो, खाऊ शकतो. तर आता आपण ही चटणी, हे आता किराळ दोन नाव आहे ना, किराळ बी हे म्हणतात त्याला आणि खुरासणी म्हणतात. तर आता ही खुरासणी आपण छान अशी भाजून घेतलेली आहे. आता ही आपण दळून घेणार आहोत बारीक अशी. आता मिक्सरमध्ये याला बारीक दळून घेते मी. आता बघा मैत्रिणी मैत्रिणींनो, आपण ही कशी भाजली आणि मंद आचरणावर आता दळून घेत आहे, त्याच पद्धतीने आपण ह्या ह्या मिरच्या, लाल मिरच्या तव्यावर खरपूस अशा काळे डाग, थोडे थोडे काळे डाग पडन असे आपण भाजून घेणार आहोत. तर आता हे काळा डाग पडूपर्यंत तुमच्या चवीनुसार ब किती तिखट लागतं त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. चार घेऊ शकता, तीन घेऊ शकता, असं कोणी पाच घेऊ शकतं. तिखटप्रमाणे तुम्ही घ्यायच्या, कारण याच्यात बी कमी असतं, पोकळ्या मिरच्या असतात. आता यांना असं मस्त भाजून घ्यायचं. बघा अशा मिरच्या कशा भाजल्या कशा खरपूस लागतात आणि छान लागतं, काळे डाग पडले नाही अशा हे केल्या ना तर त्या काय लवकर व्यवस्थित भाजत नाही आणि देठ बी निघत नाही. देठ का काढायचे नाही मैत्रिणो, नंतर काढायचे मिरच्या भाजल्यावर, कारण बिया सगळ्या गे खाली गळतात, तर त्याच्यासाठी देठ नंतर काढायचे मिरच्या भाजल्यानंतर. तर चला आता आपण या मिरच्या काढून घेऊया. तर हे बघा मैत्रिणींनो, ह्या लाल मिरच्या अशा छान अशा भाजून घेतलेल्या आहे. हे बघा त्याच्यावर काळे डाग पडलेले आहे, काळसर, म्हणजे अशा खरपूस लागतात खायला आणि छान लागतात टेस्टी. आता हे मिरच्या भाजून घेतल्या, तर आता आपण या मिरच्यामध्ये हवा लसण आणि हवा हे चवीनुसार मीठ टाकणार, हे मीठ. आता हे आपण दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये. तर चला आता हे दळून घेते आणि खुरसणीची चटणी कशी बनवता हे तुम्हाला मी दाखवते आता पुन्हा. तर हे दोन्ही बी खुरसणी बी दळून घेते ही बारीक आणि ही मिरची बी दळून घेत आहे. हे बघा मैत्रिणींनो, अशी मस्त अशी खुरसणी अशी बारीक दळून घेतलेली, बारीक बी नाही, मध्यम आकाराची अशी दळून घ्यायची. तर आता ही मध्यम आकाराची आपण मस्त छान अशी खुरसणी दळून घेतलेली आहे.
त्याच्यानंतर आपण बघा ही लाल तिखट मी लसण लसण आणि लाल मिरची आणि मीठ हा बाई हे दळून घेतलेला आहे. तर आता आपण कसं बनवतात ही चटणी ते दाखवते तुम्हाला. साधी आणि सोपी पण खायला चवदार, तोंडाची चव वाढवणारी चटणी आज आपण बनवत आहोत. तर मैत्रिणी बघा अशी चटणी बनवून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मैत्रिणी आता आपण बघू सर्वात प्रथम काय टाकणार आहोत. सर्वात प्रथम आपण ही चटणी टाकणार आहोत. हे बघा आपण आता तवा ठेवलेला आहे, तव्यावर आपण तेल टाकलेलं आहे प्रथम, त्याच्यानंतर आपण ही चटणी टाकलेली आहे. आता ही छानशी अशी चटणी मस्तपैकी अशी खरपूस अशी भाजायची, लय जाळायची बी नाही, लय हे नाही, मॅडम अशी मध्यम अशी. आणि त्याच्यामध्ये बघा असं थोडंसं तळताना मीठ टाकायचं, म्हणजे कसं ते सगळं याला लागलं जातं खुरसणीला वगैरे. तर आता हे बघा अशी मस्त छान अशी आपण खरपूस अशी मिरची तळलेली आहे. हे बघा कशी खरपूस तळलेली आहे मिरची, बघा अशी खरपूस अशी तळली. आता आपण काय करणार आहे, आता याच्यावर मैत्रिणी आता आपण खुरसणी टाकणार आहोत. जे आपण खुरसणी दळून घेतलेली आहे ना ती खुरसणी आता त्याच्यावर टाकणार आहोत. तर आता आपण ही खुरसणी टाकली आहे, मग ते हलवून घ्यायचं. आता छान असं आपण हलवून घेणार. हे बघा असं लय काळं बी नाही करायचं बरं का, नाही तर ना लय ब चांगलं जास्त भाजली ना तर सर्व हे जळून जाते. गॅस मंद करायचा आणि मंद गॅस करून त्याच्यावर अशी हलवत राहायची, कारण आपण पहिले बी भाजून घेतलेली असती खुरसणी आणि नंतर बी गरम तेलामध्ये आपण तळतोय. थोडं मीठ टाकलेलं आहे, टेस्ट करून बघायची आणि नंतर पुन्हा थोडंसं असं चवीनुसार परत मीठ टाकायचं, कारण आळणी व्हायला नको. तर आता चला मैत्रिणींनो आपण मस्त छान असे हलवून घेऊया. तर हे बघा छान अशी मस्त मंद आचरणावर आपण ही चटणी हलवलेली आहे. खरपूस अशी खमंग असे आपण ही तळलेले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही चटणी अशी बनवा, खाऊन खाऊन चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशी चटणी घरी करून बघा आणि खाऊन बघा.
चला मैत्रिणींनो, आपली आता ही चटणी तयार झालेली आहे. हे बघा, खमंग अशी खरपूस अशी तोंडाला चव वाढवणारी चटणी आज आपण बनवलेली आहे खुरसणीची. या पद्धतीची तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पोळीबरोबर भाकरीबरोबर बी खाल्ली चालते. डब्यासाठी अशा करून ठेवायच्या आणि बरण्यात भरून ठेवायच्या मैत्रिणींनो. तर कधी बी पावसाळ्यामध्ये ह्या चटण्या कामाला येतात आपल्याला. मिरची मात्र कमी टाकायची पावसाळ्यामध्ये. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, बरणीत भरून ठेवावा, कारण पाऊस पडला ना भाज्याचं बी कधी असतं तर माणूस पटदिशी ही चटणी खातं कशाबरोबर बी घाई गडबडीच्या काळात. तर अशी चटणी तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला नंदिनी रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा मैत्रिणी. ही बघा मैत्रिणी, आता आपली चटणी तयार झालेली आहे. तर तोंडाला चव वाढवणारी आपली अशी छान अशी खुरसणीची चटणी आपण बनवलेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. झटपट अशी खुरसणीची चटणी. आता मैत्रिणी लवकरच मी तिळीची चटणी तुम्हाला दाखवणार आहे. तर पुढची रेसिपी लवकरात घेऊन येत आहे.